कुंभ राशी कोजागिरी पौर्णिमेनंतर सुरू होणार गोल्डन टाईम, नशिबाची साथ लाभणार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक अत्यंत खास विषय घेऊन आलो आहोत. कोजागिरी पौर्णिमेनंतर तुमच्या जीवनावर, तुमच्या आयुष्यावर अंधकावर प्रकाशाचा विजय होतो. संकटावर मात करून नव्या सुरुवातीची गोड चाहूल लागते. हा दिवस कुंभराशींच्या जातकांसाठी नशिबाच्या दाराची किल्ली घेऊन येत आहे. अनेक दिवसापासून जे अडथळे होते, जो अपयशाचा सामना करावा लागत होता, ते आता हळूहळू मागे सरतील आणि पुढे येणार आहे सुवर्णकाळ, गोल्डन टाईम. या कोजागिरी पौर्णिमेनंतर कुंभराशींच्या जीवनात कशा प्रकारे नशिबाची साथ लाभणार आहे? कुंभराशींचे शुभ संकेत काय आहेत? शनिदेव हा कुंभ राशीचा स्वामी असून त्यांच्या कृपादृष्टीमुळे अनेक अडथळे दूर होणार आहेत. ज्या लोकांनी दीर्घकाळापासून कार्यक्षेत्रात संघर्ष करावा लागत होता, त्यांना आता यशाची दारे खुली होणार आहेत. माता लक्ष्मी आता तुमच्या दारात येऊन दार ठोठावणार आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नशिबाची साथ लाभल्याने ज्या लोकांचे अडलेले पैसे होते किंवा जुनी थकबाकी मिळत नव्हती, ती आता हातात येईल. हा काळ गुंतवणुकीसाठी चांगला मानला जात आहे. योग्य विचार करून घेतलेले निर्णय तुमच्यासाठी भविष्यात सोन्यासारखे फळ देणारे आहेत. कुंभराशींच्या व्यक्तींना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ तुम्हाला मिळणार आहे. आजवर ज्या गोष्टींसाठी तुम्ही संघर्ष केला, कष्ट केले, पण अपेक्षित फळ मिळाले नाही, ज्या गोष्टी ज्या हळूहळू फुलायला सुरुवात करतील. जे काम तुमच्या हातून थांबत होते ते सहजपणे पूर्ण होईल. कोजागिरी पौर्णिमेनंतर प्रेमसंबंधातही नवी उमेद येईल. ज्या लोकांचे नातेसंबंध तणावग्रस्त होते, त्यांच्यात संवाद वाढेल. एकमेकांना समजून घेण्याची नवी ऊर्जा निर्माण होईल. अविवाहितांसाठी योग्य प्रस्ताव येण्याची दाट शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीतही सुधारणा होईल. आजवर लहान सहान आजारांनी त्रास दिला असेल तर आता हळूहळू आरोग्य उत्तम राहील. व्यायाम, प्राणायाम आणि संतुलित आहाराच्या मदतीने हा सुवर्णकाळ आणखी आनंदी होईल. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत लाभदायक आहे. स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण किंवा करिअरशी संबंधित संधी मिळतील. तुमच्या बुद्धीला आणि एकाग्रतेला उत्तम दिशाही मिळेल. कोजागिरी पौर्णिमेनंतर कुंभ राशीला गुरुग्रहाची विशेष कृपा लाभणार आहे. गुरुचा प्रभाव तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक उन्नतीसाठी दारे उघडतील. धार्मिक कार्यात मन रमेल आणि त्यामुळे सकारात्मकता देखील वाढेल. या काळात व्यवसाय करणाऱ्या लोकांना उत्तम नफा मिळेल. नवीन करार, नवीन भागीदारी आणि नवीन ग्राहक जोडले जातील. व्यापारात वाढ होईल आणि दीर्घकालीन स्थैर्य प्राप्त होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. बराच काळ घरात तणाव किंवा गैरसमज होता, तो आता हळूहळू संपुष्टात येईल. घरातील ज्येष्ठांचे आशीर्वाद आणि लहानांच्या गोड हसण्यातून शांती अनुभवता येईल. कोजागिरी पौर्णिमेनंतर कुंभ राशींच्या जीवनात नवीन संधी मिळतील. नवे शहर, नवीन दिशा, नवी देश आणि नवीन ठिकाणी जाऊन काम करण्याची संधीही लाभेल.
या प्रवासातून तुम्हाला नवनवीन अनुभव पाहायला मिळतील आणि संधीही मिळेल. तुम्हाला नोकरी करणाऱ्या व्यक्तींना भरतीची संधी मिळेल. वरिष्ठांचा पाठिंबा लाभेल आणि सहकाऱ्यांमध्ये तुमची प्रतिमा अधिक मजबूत होईल. तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. ज्यांनी बऱ्याच काळापासून नोकरी शोधत होते त्यांच्यासाठी ही वेळ अनुकूल आहे. मुलाखतीमध्ये यश मिळेल आणि योग्य ठिकाणी स्थिरता प्राप्त होईल. कोजागिरी पौर्णिमेनंतर कुंभ राशीच्या लोकांच्या अचानक लाभ मिळण्याची शक्यता आहे. जसे की लॉटरी, प्रॉपर्टी, जुनी गुंतवणूक किंवा कोणाच्या तरीकडून आलेली अनपेक्षित मदत. हा लाभ तुमच्या भविष्यात मोठा बदल घडवून आणू शकतो. आध्यात्मिक साधना करणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय खास आहे. ध्यान, जप, व्रत, उपास आणि पूजा यामध्ये मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढेल. पौर्णिमेनंतर कुंभ राशींच्या सामाजिक क्षेत्रातही कुंभ राशींच्या लोकांची प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमचे कौतुक करतील, तुमचं ऐकतील आणि तुमच्यावर विश्वासही ठेवतील. ज्यांना बऱ्याच काळापासून संतती सुखाची प्रतीक्षा होती त्यांच्यासाठी हे शुभसंकेत आहेत. कुटुंबात नवे सदस्य येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे घरात आनंद, उत्सव साजरा होईल. महिलांसाठी हा काळ अतिशय चांगला आहे. घरगुती जबाबदाऱ्यांसोबतच स्वतःला आवडीनिवडीची वेळ मिळेल. लहान सहान व्यवसाय किंवा हौशी उपक्रम सुरू करण्याची संधी लाभेल. दसऱ्यानंतर कुंभ राशीच्या लोकांच्या मनात नवीन उमेद जागी होईल. जे स्वप्न वर्षानुवर्ष पाहिले होते ते स्वप्न पूर्ण करण्याची आता वेळ आली आहे. आता आत्मविश्वास वाढवा आणि कृतीला सुरुवात करा. कुंभ राशींच्या जातकांनो, या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा. हा काळ सोन्यासारखा आहे, पण त्याचा योग्य उपयोग केला तरच तो आयुष्यात बदल घडवेल. मेहनत, संयम आणि सकारात्मक ऊर्जा हीच तुमची खरी गुरुकिल्ली आहे. म्हणूनच मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमेनंतर कुंभ राशींचा सुरू होणारा हा सुवर्णकाळ तुमच्या जीवनात नवा प्रकाश आणणार आहे. कार्यक्षेत्र, प्रेम, कुटुंब, आरोग्य आणि आध्यात्मिक सर्वच बाबतीत तुम्हाला यशाची साथ लाभणार आहे. नशीब तुमच्या सोबत आहे. आता फक्त तुम्हाला योग्य दिशा घ्यायची गरज आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.